जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय एकदम ताजी आणि महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबद्दलची मोठी अपडेट. बहिणींनो, सगळ्यांना एकच प्रश्न होता, आता ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता कधी मिळणार? तर आता त्याचं स्पष्ट उत्तर समोर आलंय. राज्य सरकारकडून अधिकृत माहिती मिळाली आहे की येत्या 8 दिवसांत म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा लाभ महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. पण बघा बहिणींनो, यावेळी काही गोष्टी सरकारनं स्पष्ट सांगितल्यात. बघा, काही पुरुष लोकांनी या योजनेचा गैरफायदा घेतला होता. सरकारनं सांगितलंय, ही योजना फक्त महिलांसाठी आहे. जर कोणत्या पुरुषानं पैसे घेतले असतील तर ती रक्कम वसूल केली जाईल आणि कारवाईही होईल. तसेच काही नोकरी करणाऱ्या महिलांची नावं यादीत आढळली आहेत. ती नावं आता काढली जात आहेत, जेणेकरून खरंच गरजू बहिणींनाच फायदा मिळेल. आता तुमचा दुसरा प्रश्न, KYC प्रक्रिया सुरू आहे का? तर सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर KYC तात्पुरती थांबवली आहे. पण काळजी नका करू. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकार प्रयत्न करतंय की तुमच्या खात्यात हे पैसे लवकरात लवकर जमा व्हावेत. म्हणून बहिणींनो, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, 1500 रुपयांचा ऑक्टोबर हप्ता तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळणार आहे. KYC प्रक्रिया नंतर पुन्हा सुरू होईल. आचारसंहितेपूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, म्हणून थोडं संयम ठेवा. तुमचे पैसे लवकरच येणार आहेत. ही योजना तुमच्यासाठी आहे, तुमच्या हक्काची आहे आणि सरकारकडून तयारी सुरू आहे. बहिणींनो, हा व्हिडिओ नक्की लाईक करा, इतर लाडक्या बहिणींना शेअर करा आणि पुढील अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.